It's Shubham, Shubham, Shubham.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शिरपूर शहरात शिवजयंती उत्सव समिती व मित्रमंडळातर्फे एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी पित्रेश्वर गरबा ग्राउंडवर विद्यार्थ्यांसाठी भव्य गड किल्ले बनविण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या हस्ते व शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष हेमंत पाटील आणि रोहित शेटे, हेमंत शेटे, जितेंद्र शेटे, छगन गुजर, हर्षल राजपूत, भटुमाळी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सध्या सोशल मीडियाच्या काळात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांचे बीज छोट्या छोट्यांच्या बालमनातच रुजवण्याच्या उद्देशाने गेल्या सहा वर्षापासून शहरातील शिवजयंती उत्सव समितीमार्फत भव्य किल्ले महोत्सव स्पर्धा आयोजित केली जात असून शिवजयंतीच्या दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर शहरातील पित्रेश्वर ग्राउंडवर शनिवारी सकाळी आठ ते अकरा या कालावधीत स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावर्षी सदर स्पर्धेत तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी उत्साहात भाग घेत उत्कृष्ट असे गडकिल्ले बनविले. सकाळपासून पित्रेश्वर ग्राउंडवर विद्यार्थ्यांमध्ये गडकिल्ले बनविण्याचा उत्साह दिसून आला. या स्पर्धेत विद्यार्थ्यांना गडकिल्ले बनविण्यासाठी आयोजकांकडून पिवळी व काळी माती आणि पाणी पुरविण्यात आले होते. या गड किल्ले बनवण्याच्या स्पर्धेत एकूण आठशे विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला, तर विद्यार्थ्यांसाठी प्रथम, द्वितीय व तृतीय बक्षिसं ठेवण्यात आली होती. तर उर्वरित विद्यार्थ्यांसाठी शिवरायांची प्रतिमा व प्रमाणपत्र ठेवण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी मेहनत घेत बनविलेले गडकिल्ले बनविताना पाहून आयोजकांमार्फत राबविण्यात येत असलेल्या स्पर्धेचे व विद्यार्थ्यांचे आमदार काशीराम दादा पावरा, पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह आदी मान्यवरांनी कौतुक केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
It's Shubham, Shubham, Shubham.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे.
It's Shubham.
Good morning. My name is Parth Girish Bhaveskar. I am studying in class seven from S R B International School. आज आम्ही हा गड बनवलाय, ज्याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि त्यांचा आवडता गड गडच म्हणजे रायगड आम्ही बनवलाय. ज्यावेळेस पण कोणताही लहान मुलगा याला बघेल तर तो याच्याबद्दल एवढं शिकू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला होता, ते कुठे राहायचे, या गडावरती काय काय होतं, किती मावळे राहायचे, तोफे कसे राहायचे आणि ह्याच्या आजूबाजू किती गड होते, हे सगळं ह्याला बघून लहान मुलांनाही कळू शकतं. नंतर आम्ही आता मी तुम्हाला सांगेल की आम्ही याच्यात काय काय बनवलेलं आहे स्वतः. आम्ही हे मावळे बनवले, आम्ही जगदंबाचं मंदिर, शंकराची शिवलिंग आणि भरपूर काय तोफे आणि भरपूर काय बनवले. हे करताना आम्हाला खूपच चांगलं वाटलं आणि म्हणून आम्ही हा प्रतियोगित भाग घेतला की आम्ही काहीतरी करून दाखवू आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्लाही बनवून दाखवू. Thank you.
आज अ, रोहित शेट्टे आणि हेमंत शेट्टे साहेब यांच्या वतीने शिवजन्मोत्सव समिती यांच्या वतीने आज या ठिकाणी अ, किल्ले बनवण्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये अनेक शाळेचे विद्यार्थी, त्यांचे पॅरेंट्स यांनी सहभाग घेतलेला आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. अ, या निमित्ताने अ, खरं म्हणजे मुलांना छत्रपती शिवाजी महाराज अ, हे समजण्यास मदत होईल आणि अतिशय चांगला उपक्रम आहे. मी या आपल्या माध्यमाद्वारे लोकांना आवाहन करतो की असेच चांगले उपक्रम आपण दरवर्षी शिवजयंतीनिमित्त साजरे करावे, अ, अशी मी आपल्या मार्फत अ, सर्वांना विनंती करतो.
जय शिवराय. यावर्षी शिवजयंती उत्सव समिती व मित्रपरिवाराकडनं भव्य किल्ले बनवण्याची स्पर्धा आयोजित केली आहे. यंदाचे आमचं हे सहावं वर्ष आहे व शिरपूर शहरातील व तालुक्यातील विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात या स्पर्धेला उत्साहात सहभाग घेतला आहे. या स्पर्धेच्या आयो- आयोजन करण्याच्या मागील उद्देश आमचा असा आहे की मोबाईल व टी व्हीच्या युगात अ, विद्यार्थ्यांना व मुलांना अ, कलागुणांना वाव देण्यासाठी व शिवरायांचा उदात्त इतिहास हा मुलांच्या समोर येण्यासाठी आम्ही सदर स्पर्धा ही आयोजित करतो. या अ, स्पर्धेसाठी आम्ही प्रथम क्रमांकाचे, द्वितीय व तृतीय असे तीन बक्षिसं व उत्तेजनार्थ एकूण पंचवीस बक्षिसं ठेवली आहेत व सहभागी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी राय महाराजांची प्रतिमा व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यावर्षी आम्हाला एकूण एकशे सत्तर ग्रुप म्हणजे टोटल एकशे आपलं एकशे आठशेच्या वरती विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. तरी मी सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.